नमस्कार मित्रांनो, मी रमेश चव्हाण KHOZMASTER LIVE मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा महत्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे, नगर परिषद असो, नगरपंचायत असो, महानगरपालिका असो, या संदर्भात आपली मोठी अपडेट मेहकर नगर परिषद संदर्भात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम वाजण्यास सुरुवात झालेली आहे. प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा प्रसिद्धीबाबत मेहकर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभागाची संख्या व परिगणना, नगर परिषद क्षेत्राची एकूण लोकसंख्या लगतच्या जनगणनेनुसार पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस असून त्यामध्ये अनुसूचित जाती लोकसंख्या आठ हजार नऊशे दोन इतकी आहे. परत त्यामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या ही चारशे नव्याण्णव एवढी आहे. ही सर्व लोकसंख्या लगतच्या जनगणनेनुसार आहे. मेहकर नगर परिषदनुसार आता यामध्ये नगर परिषदसाठी सव्वीस सदस्य संख्या असणार आहे. प्रभागाची संख्या असणार आहे तेरा, त्यामध्ये दोन सदस्यीय प्रभाग रचना झालेली आहे. मित्रांनो, कुठेही यामध्ये तीन किंवा चार प्रभागाचा उल्लेख नाही आहे. यामध्ये तेरा सदस्यीय प्रभाग रचनामध्ये सव्वीस सदस्य निवडले जातील. त्या तेरा महिला, महाराष्ट्र सरकारने दोन हजार अकरा मध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेरा पुरुष आणि तेरा महिला असे आरक्षण राहतील. यातील पाच सदस्य हे अनुसूचित जातीमध्ये असणार आहे, बाकी मग ओबीसी ओपन आरक्षणानुसार ठरेल. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था किमान लोकसंख्या प्रभागासाठी एक तीन हजार एकशे तेहतीस तर कमाल लोकसंख्या तीन हजार आठशे एकोणतीस इतकी असणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाचा भाग, हरकती आणि सूचना सादर करायच्या असल्यास याचा कालावधी नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे सादर करायच्या हरकती असणार आहे. याचा कालावधी जो राहणार आहे तो अठरा आठ दोन हजार पंचवीस वार सोमवार पासून ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस वार रविवार दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर हरकती व सूचना मानणाऱ्या सर्व नागरिकांना सुनावणीकरिता मेहकर नगर परिषद स्वतंत्रपणे तारीख आणि वेळ नगर परिषद कडून कळवण्यात येईल. मित्रांनो, यामध्ये परत एक महत्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्याच्या सहाय्यक आयुक्तांनी या बाबतीत मोठे अपडेट दिलेले आहे की जे नगराध्यक्षाचं आरक्षण लांबलेलं आहे, जो तिढा लांबलेला आहे, तो तिढा आता सुटण्याच्या रंगावर आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, महानगरपालिका यांना नगराध्यक्ष आरक्षणाचा स्थानिक तिढा सुटण्याचे संकेत सहाय्यक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी दिलेले आहेत. मी रमेश चव्हाण. अशाच प्रकारे आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. मित्रांनो, महत्वाचे अपडेट आपण आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवतो आणि आपण पोहोचवत राहणार. तर मित्रांनो, आमच्या फेसबुक, इन्स्टा पेजला जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.